आज मी आपणास माझी पाककृती शिरा हे करून दाखवणार आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहे, आपल्याला असं वाटतं की जशी आपण चटपटीत भाजी खातो तसं थोडं गोड पदार्थसुद्धा आपल्याला खायला असला मिठा मिठा तर खूप बरं वाटतं. आता पाऊस पडतोच आहे आणि म्हणून मला असं वाटलं की आपण आपल्या पद्धतीचा आरोग्यदायी पद्धतीचा शिरा तुम्हाला करून दाखवायचा आणि तो तुम्हाला नक्कीच आवडेल. हे बघा, एक वाटी रवा, साखर छोटी वाटी, आरोग्याच्या दृष्टीनं जास्त गोड नको म्हणून, आणि तूप पण जास्त स्निग्ध पदार्थ नको म्हणून ही छोटी वाटी भरून तूप, आणि चार काजू, चार बदाम आणि वेलची, हे साहित्य लागतं. आणि आपण हा जो शिरा करतो तो त्याच्यामध्ये पाणी टाकायच्या ऐवजी दूध टाकायचं. तर मग आपण जेव्हा रवा भाजायला लागू तेव्हा दूधही गरम करायला ठेवून द्यायचं. म्हणजे ही जसा एक वाटी रवा आहे तसा दोन वाट्या दूध आपल्याला घ्यावं लागेल. तर मी आता गॅस पेटवतोय, दहा मिनिटात आपला शिरा तयार होईल. गॅस पेटवतोय, कढई ठेवते. आणि मग आपण काय करायचं की दूध पण गरम करायला ठेवून द्यायचं. हे दूध पण ठेवून द्यायचं. बारीक गॅस करायचा जोपर्यंत आपला रवा भाजून नव्हतो तोपर्यंत. आणि रवा असा भाजायचा, कसा भाजायचा, त्याच्यात तूप बीप काहीच टाकायचं नाही, फक्त रवा असा कोरडा भाजून घ्यायचा. आणि तोपर्यंत काय करायचं, इकडे दूध जोपर्यंत आपला खमंग रवा भाजला जातो तोपर्यंत दूध तापायला ठेवायचं. आणि हे चार काजू बदामसुद्धा कुटत राहायचं, रव्याला हलवत राहायचं. दहा मिनिटात आपल्या वेलची नंतर सोडायची. अशा प्रकारे आपलं काम चालू ठेवायचं. मी आता रवा टाकते. रवा हा रवा हा रवा टाकला. आता आपण भाजायला सुरुवात करू. आता तोपर्यंत मी जोपर्यंत माझा खमंग असा रवा भाजला जाईल तोपर्यंत हे दूधही गरम होईल आणि इकडे मी आपले काजू बदाम कुटते.
अशा प्रकारे असा गोड गोड शिरा आपल्याला करायचा आहे. आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये थोडं गोड पक्वान्न खायला हरकत नाही, म्हणून आपले आरोग्यदायी पाककृती मी आपणाला करून दाखवते. रवा भाजतच राहायचा. रवा भाजायला थोडा वेळ लागतो. खमंग भाजायचा, लाल जर्द होऊ द्यायचा. हां, अशा प्रकारे दूध गरम होत आहे, कारण आपण ह्या रव्यामध्ये पाणी टाकणार नाही तर दूध टाकणार आहे पाण्याऐवजी. फक्त याला असा खमंग होऊ द्यायचा. झाला. आता आपण हे काजू बदाम केलं बारीक. आता हे जे बारीक केलं, आता हे वेलची पण बारीक करून घेऊ. तोपर्यंत रवा होतच आहे. झाला रवा व्हायला काही वेळ नाही लागत, दहा मिनिटात आपला शिरा तयार होईल. आणि मग तेव्हा खायची मजा लुटा होतच आहे रवा आपला. आता हे असं काढून ठेवायचं आपलं, असं झाडं. रव्याकडे दुर्लक्ष करायचं नाही, जळू द्यायचा नाही. रवा फिरवतच राहायचा, असं रवा फिरवतच राहायचा. हे केलं असं. मग वेलची कुटायची, वेलची दोन कुटून आणायची. अगदी साधी सोपी आरोग्यदायी पद्धत मी रव्याची तुम्हाला करून दाखवते. आणि हे बघा, आपला रवा सुद्धा भाजायला आला आहे, तरी पण असा लाल होऊ द्यायचा, असा असा बंद असा लाल होऊ द्यायचा, तेव्हाच तो असा पटकन असा हे होतो, मोकळा होतो.
झालं. पाच मिनिटामध्ये रवा भाजून जातो. आता आपलं दूध तापतच आहे, आपलं दूध तापतच आहे. मग आपण काय करायचं, हा गॅस थोडा कमी केला, हा थोडा कमी केला, हा झाला कमी. आता याच्यामध्ये आपण काय टाकायचं, दूध. तर किती वाटा टाकायचं दूध. आता हे दूध गरम केलं आहे आपण, दोन दोन वाट्या याच्यामध्ये दूध टाकू. गॅस एक, दोन, हे दोन, दोन वाट्या दूध टाकायचं. दोनच वाट्या टाकायचं, गॅस कमी राहू द्यायचा. ते थोडं कमी टाकलं होतं आपण म्हणून थोडं जास्त टाकायचं. फुल वाटी नव्हती ना ती, फुल दोन वाट्या दूध आपण याच्यामध्ये टाकलं. हे झालं. आता याला फिरवायचं, हे पण टाकून द्यायचं. काजू बदाम, काजू बदाम टाकले. आता सारखं फिरवायचं त्याला, आता सारखं फिरवायचं, असं मोकळा होऊन जातो तो. फिरव करायचं. आणि ही जे तूप आहे ते शेवटी टाकायचं. आणि साखर, आता आपण आरोग्यदायी पाककृती करतो करतो की नाही, मग आपण साखरसुद्धा कमी टाकायला पाहिजे. जेवढा रवा तेवढी साखर टाकायला नको. तर त्याच्यापेक्षा ही मोठी वाटी होती आपली रव्याची, ही एवढी साखर नको, तर त्याच्यापेक्षा ही छोटी वाटी ही टाकायची याच्यावर. आता फिरवा, थोडा गॅसवर केला तरी चालेल. काजू बदाम टाकले, साखर टाकली. आता तूप नंतर टाकायचं.
तूप काय करायचं नंतर टाकायचं. झालं आपला शिरा. आणि मी मी तुम्हाला सांगा, आपल्या याच्यामध्ये केळंसुद्धा टाकायचं. केळं कापून टाकते मी याच्यामध्ये, केळंसुद्धा टाकायचं असे काप करून. असं केळंसुद्धा टाकायचं, म्हणजे अशी चव येते केळाची, केळ्याची चवसुद्धा येते. म्हणून त्याच्यामध्ये केळंसुद्धा टाकायला पाहिजे. आपल्या आरोग्यासाठी शिऱ्यामध्ये केळंसुद्धा टाकायला पाहिजे. हे झालं केळं. आता फिरवायचं थोडा वेळ. असा मोकळा मोकळा होतो आणि धीरे दुसरा योग्य तयार होऊन जायचा. आपल्या शिरा तर तेव्हाच होऊन जातो की नाही, आहे की नाही. आणि मग आपण काय करायचं, तूप टाकायचं. केळं टाकायला विसरू नका, काजू बदाम टाकायला विसरू नका, वेलची टाकायला सुद्धा विसरू नका, फिरवायला सुद्धा विसरू नका. अशा प्रकारे तो आपला रवा तयार होतो. इतका सुंदर लागतो, केळं पण चव लागते, केळ्याची चव त्याच्यामध्ये. अशा प्रकारे करायचं. थोडा गॅस हे करायचा, थोडा मीडियम गॅस ठेवायचा. झाला आपला शिऱ्याचं काम. झालं, दहा मिनिटाचं काम असतं ते. फक्त आपण काय करायचं की खरं म्हणजे रवा भाजायलाच महत्त्व द्यायला पाहिजे. दोनच वाट्या दूध टाकायला पाहिजे, चार काजू चार बदाम टाकायला पाहिजे, दोन वेलच्यासुद्धा मी कुठे आहे त्यासुद्धा टाकायला पाहिजे आणि थोडं केळं, अर्ध केळं टाकायला पाहिजे. मी अर्धच केळं याच्यामध्ये टाकलं आहे. आणि बघा आता तो कसा शिजतो आहे. साखरेचं पाणी झालं आहे, थोडा पातळ झाला मग आता तो साखरेमुळे. आणि आता तो बघा कसा आपला शिरा तयार होतो तो. अशा प्रकारे होऊ द्यायचं त्याला असं. आणि खायला सुद्धा त्याची चव लागते. थोडा गॅस कमी कमी गॅसवरच होऊ द्यायचं, म्हणजे तो चांगला होतो. याच्यामध्ये झाकण ठेवून द्यायचं थोडं, हे नाही.
तोपर्यंत आपण काय करायचं, वेलचे कुटायचे. वेलचे हे वेलचे कुठलं झालं आपलं. हे बारीक करायची, टाकून द्यायची. आता झालं. आता ही शिस्त आहे, शिस्त आहे. आता तूप टाकायचं. ही आपली आरोग्यदायी पाककृती आहे. शिरा, शिऱ्याची केळं पण टाकलं त्याच्यात, काजू, बदाम, केळं, खमंग रवा भाजला आणि वेलची टाकली, साखर आणि पाण्याऐवजी दूध. आणि आता काय करायचं, शेवटी तूप टाकायचं. हे बघा, तूप एवढं टाकायचं. आरोग्याच्या दृष्टीनं आपण तूप जास्त वापरायचं नाही, कमीच टाकायचं. अशा प्रकारे हे आ आरोग्यदायी पाककृती मी आपणाला करून दाखवली आहे. पावसाळ्याचे दिवस आहे, काहीतरी थोडं आपण गोड खायला पाहिजे म्हणून शिरा करून दाखवले. तूपही बरोबर झाला आहे, तूपही टाकला आहे, साखर. आता मी तुम्हाला बशीमध्ये खाऊन दाखवते. आपल्या शिऱ्याची चव कशी लागते ते आता तुम्हाला दाखवते.
गॅस बंद केला तरी चालेल. चालेल. आता दुसरीकडे टाकतो. छान दिसतो, कलर छान आला आहे ना, छान दिसतो. असं चमचा घ्यायचा, हे बाजूला ठेवायचं. हा झाला आपला आरोग्यदायी शिरा. आता हा तुम्ही जर एक बशी खाल्ला तर दिवसभर भूक लागणार नाही. इतकी हे आरोग्यदायी पाककृती तुम्ही करून पहा आणि आवडीनं आपला रव्याचा शिरा चव घेऊन खा. हा छान आहे ना. हां. प्रेरणा प्रेरणादायी व सोबत जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास आरोग्यदायी पाककृती म्हणजे रव्याचा शिरा करून दाखवला आहे. त्याची कृती आपण पाहिलीच आहे. तर अशा प्रकारे हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं आप सकाळची वेळ असते, आपण नाश्त्याला पोहे करतो, त्याच्याबरोबर हा असा शिरा केला आणि आवडीनं खाल्ला तर आपला नाश्ता खूप पोट भरवेल. तर ही आरोग्यदायी पाककृती आहे. मी प्रमाणसुद्धा सांगितलं आहे, सगळी कृती तुम्ही पाहिलेली आहे. तर हा आपला रवा शिरा तुम्ही अवश्य करा आणि खाण्याची चव बघा. हा आपला आरोग्यदायी शिरा. हा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक व शेअर करा.